प्रत्येकाची आपल्याला सरकारी नोकरी मिळावी अशी इच्छा असते. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. मात्र भारत सरकारच्या अनेक कंपन्यांमध्ये परीक्षेशिवाय सरकारी नोकरी मिळत आहे. जर तुम्हालाही सरकारी नोकरी करायची असेल तर ही माहिती खास तुमच्यासाठी. हिंदुस्तान उर्वरक आणि रसायन लिमिटेडमध्ये ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनिंगसह अनेक पदांसाठी भरती केली जाणार आहे. याबाबत कंपनीने अधिसूचना जाहीर केली आहे. हिंदुस्तान उर्वरक आणि रसायन लिमिटेडमध्ये दोनशे बारा पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनीसाठी सदुसष्ट जागा रिक्त आहे. डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनीसाठी एकशे पंचेचाळीस जागा रिक्त आहेत. या नोकरीसाठी इच्छुक उमेदवारांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचे आहेत. ज्या तरुणांनी इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे त्यांना या क्षेत्रात करिअर करायचे आहे, त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनी पदासाठी अठरा ते तीस वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनी पदासाठी अठरा ते सत्तावीस वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. सरकारी नियमांनुसार राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादित सूट देण्यात आली आहे. हिंदुस्तान उर्वरक आणि रसायन लिमिटेडमध्ये भरती प्रक्रिया एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आहे. या नोकरीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. या नोकरीबाबत अधिसूचना H U R L dot N E T dot in या वेबसाईटवर देण्यात आली आहे. इच्छुक उमेदवारांनी ही जाहिरात वाचावी, त्यानंतर अर्ज करावेत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करावेत. तरुणांसाठी आपल्या करिअरची सुरुवात करण्यासाठी ही चांगली संधी आहे.